निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
नमस्कार, महा 24 तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करा, रिपब्लिकन सेनेची मागणी. अतिवृष्टीमुळे शेतकरी व नागरिक मोठ्या संकटात. हदगाव तालुक्यात सततच्या पावसामुळे यावर्षी खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस, तूर, मूग, तूर हे सर्व पिके पाण्याखाली गेली आहेत. यावर्षी शेतकऱ्यांनी पेरणी केली तेव्हापासून आजपर्यंत सतत अतिवृष्टी व मुसळधार तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतकरी मात्र मोठ्या संकटात सापडला आहे. सततच्या गेल्या 15 दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे. शेतकऱ्यांच्या पिकाची कोणतीही वाढ झाली नाही किंवा त्या पिकाला पोषक वातावरण निर्माण झाले नसल्यामुळे संपूर्ण पिके पाण्याखाली असून सर्व पिकांच्या मुळे कोमेजून गेली आहेत. हदगाव तालुक्यात होत असलेल्या अतिवृष्टी व मुसळधार पावसामुळे संपूर्ण मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद झाली आहे व नदी नाल्यांच्या पुरामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात पुराच्या पाण्यामुळे नुकसान झाले व शेतकऱ्यांच्या नदी नाल्या काठच्या जमिनीसुद्धा पूर्णपणे खरडून गेले आहेत. याचे तात्काळ पंचनामे करून त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी यासाठी आज रिपब्लिकन सेनेच्या वतीने हदगावचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. तर हदगाव तालुका हा संपूर्णपणे ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा अशी ही मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने करण्यात आली. यावेळेस रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
हदगाव तालुक्यामध्ये यावर्षी अतिशय खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, अतिवृष्टी झाली. या अनुषंगाने आम्ही आज तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलं की हदगाव तालुका हा ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावं आणि यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक घरांच्या नागरिकांच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी गेलेलं आहे. त्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांना आर्थिक मदत तात्काळ देण्यात यावा आणि हदगाव तालुका हा संपूर्णपणे ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा यासाठी आज आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने आज तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.